आपल्या स्वतःपेक्षा आपलं एन्व्हायरमेंट जास्त स्ट्रॉंग असतं, आपल्या आजूबाजूच्या गोष्टी जास्त स्ट्रॉंग असतात. की मी एखादी गोष्ट ठरवली की मी एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेस करेन, की मी ठरवलं की व्यवसाय करेन, आपल्याकडे मित्र येतात, लायकी का तुझी व्यवसाय करायची, गप्प नोकरी कर. घरातल्या जाऊन सांगितलं व्यवसाय करायचा, घरातले सांगतात उंदराच्या पोराने लोखंडाचे खेळ करू नये, गप्प. वडील सांगतात गप्प काय हे कर, काय नोकरी कर, त्यातनं पैसे जमव, एकदा लग्न झालं की मग तुझं तू काय ते बघ. तिकडे तो माणूस अर्धा खचून जातो, तिकडे तो अर्धा मेंटली माणूस संपलेला असतो. सो त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःला इतकं स्ट्रॉंग असायला लागतं. म्हणजे मी व्यवसाय जेव्हा चालू केला, माझ्या वडिलांचं म्हणणं होतं लंडनला राहा, तिकडेच नोकरी कर. तरी पण जबरदस्ती परत आलो. आल्यानंतर सगळे नातेवाईक, मला आठवते माझे सगळे नातेवाईक घरी आले मला समजावायला की आता आलायस ठीक आहे, निर्णय घेतलायस, नोकरीला लाग. त्यांच्या सगळ्यांच्या समाधानासाठी म्हणून मी पवईमध्ये एका ठिकाणी नोकरीला लागलो. नोकरीचे 3 दिवसाचं ट्रेनिंग होतं, ते अटेंड केलं. त्याच्यानंतर रोज सकाळी घरातनं बाहेर निघायचो. घरातल्यांना वाटायचं पोरगा नोकरीला जातोय. मी कॉफी शॉपमध्ये बसून माझ्या व्यवसायावरती.